नमस्कार. वाचन कट्टा आणि युवा मन्वंतर आयोजित या नवीन उपक्रमात आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. मित्रहो, शिक्षण या संकल्पनेचा विचार करत असताना औपचारिक शिक्षण आणि अनौपचारिक शिक्षण अशी त्याची विभागणी केली जाते. यामध्ये शाळा महाविद्यालयातून पुस्तकांच्या माध्यमातून मिळणाऱ्या शिक्षणाला अधिक महत्त्व दिले जाते. याउलट अनौपचारिक शिक्षणाला दुय्यम समजले जाते. हे अनौपचारिक शिक्षण शाळा महाविद्यालयातील केवळ वर्ग किंवा निव्वळ पुस्तकातून न मिळता आपल्या सभोवतीच्या वातावरणातून ग्रहण केले जाते. अमेरिकी लेखक मार्क ट्वेनपासून ते META चा कर्ताधर्ता असलेल्या मार्क झुकेरबर्गपर्यंत आणि आपल्याकडील बहिणाबाईंपासून ते सचिन तेंडुलकर यांच्यापर्यंतची माणसे मोठी करण्यात औपचारिकपेक्षा अनौपचारिक शिक्षणाचाच मोठा वाटा आहे. एका कवीने किती सार्थपणे म्हटलंय, निकलो घर से बाहर, धूप में नहाकर देखो, जिंदगी क्या है जरा किताबोंको हटाकर देखो. औपचारिक शिक्षण हे महत्त्वाचं आहेच, पण त्याच्या जोडीला आपण आजन्म विद्यार्थी म्हणून अनौपचारिक शिक्षणाच्या माध्यमातून जे सतत शिकत असतो त्याचे मोल अनमोल असते. म्हणून आयुष्यात कोणता तरी एकच पर्याय निवडून त्याच्या मागे आंधळेपणाने दौडत राहण्यापेक्षा अन्य पर्यायांचाही विचार वय आणि वेळ हाताशी असेपर्यंत करायला हवा. हाच विचार मध्यवर्ती ठेवून नुकत्याच पुढे गेलेल्या पिढीने मागे वळून पाहावे आणि असे पाहत असताना आपला प्रवास तर उलगडून दाखवावाच, पण त्याहीपेक्षा तरुण वयात आपल्याला ज्या ठेचा लागल्या त्याविषयी मोकळेपणाने बोलावे या हेतूने आम्ही बि-घडलो तुम्ही बी घडाना हा नवा उपक्रम सुरू केला आहे. जगद्गुरू तुकोबाराय यांनी म्हटले आहे, परिसाच्या संगे लोह बिघडले, लोह बिघडले सुवर्णची झाले, सागराच्या संगे नदी बिघडली, नदी बिघडली सागरची झाली. चौकटी बाहेरच्या अनौपचारिक शिक्षणातून जीवनाचा अर्थ उमगलेल्या तरुण पिढीने केलेले मुक्त चिंतन असे या उपक्रमाचे सर्वसाधारण स्वरूप आहे. या उपक्रमाअंतर्गत स्वतःच्या आयुष्याला आकार दिलेल्या आमच्या धडपड्या विद्यार्थ्यांचा जीवन प्रवास आपणाला उलगडून पाहायचा आहे. या उपक्रमातील पहिला विद्यार्थी आहे दैनिक पुढारी या महाराष्ट्रातील आघाडीच्या दैनिकासाठी दिल्ली प्रतिनिधी म्हणून कार्यरत असलेला प्रथमेश परमेश्वर तेलंग.
नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील उणीपुरी सहाशे लोकसंख्या असलेल्या मलकापूर नावाच्या छोट्याशा खेड्यात प्राथमिक शिक्षण घेत असताना काठीनं घोंगडं या नाटकात केलेल्या अभिनयापासून त्याच्या अनौपचारिक शिक्षणाचा प्रवास सुरू झाला. नंतरच्या जडणघडणीच्या काळात वक्तृत्व आणि वादविवाद स्पर्धा, त्यानिमित्तानं महाराष्ट्रभर केलेला प्रवास आणि यशवंत महाविद्यालयातील पुस्तके, मित्र आणि प्राध्यापक यांच्या त्रिवेणी संगमातून त्याचे व्यक्तिमत्व घडत गेले आहे. चला तर मग त्याच्या या प्रवासाची दास्तां त्याच्याकडूनच ऐकूयात. आम्ही बि-घडलो, तुम्ही बि-घडाना.
विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मी प्रथमेश परमेश्वर तेलंग, मूळचा नांदेड जिल्ह्यातल्या मलकापूर गावचा रहिवासी, तालुका लोहा. सध्या दिल्लीमध्ये दैनिक पुढारी या नामांकित मराठी वृत्तपत्रासाठी वार्तांकनाचं काम करतो. अर्थात मी दिल्ली प्रतिनिधी आहे पुढारी, दैनिक पुढारीसाठी. म्हणजेच इंग्लिशमध्ये आणि तुम्हाला सोपं समजेल अशा भाषेमध्ये सांगायचं झालं तर न्यूज रिपोर्टरचं काम करतो मी न्यू दैनिक पुढारी या न्यूज पेपरसाठी दिल्लीमध्ये. दिल्लीमध्ये काम करत असताना महाराष्ट्राच्या दृष्टीनं आणि राष्ट्राच्या राष्ट्रीय दृष्टीनं ज्या काही नॅशनल न्यूजेस आहेत दिल्ली स्थित, दिल्ली बेस्ड, त्या त्यांचं वार्तांकन करणं दैनिक पुढारीसाठी हे माझ्या सध्या कामाचं स्वरूप आहे. मागच्या दीड वर्षापासून मी माध्यमांमध्ये काम करतो. याच्या अगोदर नागपूरला नवभारतमध्ये काही दिवस काम केलं. त्याच्या अगोदर मी माध्यम क्षेत्रामध्ये सुरुवात केली कामाची ती म्हणजे मार्च दोन हजार तेवीसमध्ये दिल्लीमधूनच पहिल्यांदा न्यूज नेशन या राष्ट्रीय स्तरावरच्या वृत्तवाहिनीची मराठी वृत्तवाहिनी असलेली न्यूज स्टेट महाराष्ट्र गोवा या न्यूज चॅनलसाठी मी सुरुवातीला काम करायला माध्यम क्षेत्रात पहिल्यांदा पाऊल ठेवलं मार्च दोन हजार तेवीस. आठ मार्च दोन हजार तेवीसला मला तो फायनल कॉल आलेला की तुम्हाला दिल्लीसाठी यायचं आहे, न्यूज स्टेट महाराष्ट्र गोवा या चॅनलमध्ये तुमची नियुक्ती झालेली आहे, तुम्हाला तसं लेटर पाठवलं जाईल. मग मागच्या दीड वर्षापासून माध्यम क्षेत्रात काम करतो याचा अर्थ साहजिकच तुम्हाला प्रश्न पडला असेल की माध्यम क्षेत्रात काम करतो याचा अर्थ याच्या अगोदर मी माध्यमांसाठी जेव्हा सुरुवात केली काम करण्याची तेव्हा माध्यम क्षेत्रासाठी जर्नलिझमचा जो कोर्स लागतो, मग एखादा डिप्लोमा असेल ज्याला आपण पदविका म्हणतो, एखादी डिग्री असेल ज्याला आपण पदवी म्हणतो आणि एखादं पोस्ट ग्रॅज्युएशन ज्याला आपण पदव्युत्तर शिक्षण म्हणतो, पदव्युत्तर जे काही असतं ते झालेलं असेल असं साहजिक तुम्हाला वाटेल. परंतु जेव्हा मी माझं पहिलं जॉब करायला सुरुवात केली, जेव्हा पहिली नोकरी मला लागली मार्च दोन हजार तेवीसमध्ये, तेव्हा माध्यमांमध्ये असिस्टंट प्रोड्युसर म्हणून मी तर रुजू झालो, परंतु माझ्याकडे अशी कुठलीही डिग्री, पदवी किंवा पदव्युत्तर शिक्षण किंवा पदविका अजिबात नव्हती. तर माझं काय शिक्षण झालं होतं, तर मी तेव्हा नुकतंच M S C mathematics, M S C in mathematics पूर्ण केलेलं होतं आणि त्याच्या अगोदर मी माझं शिक्षण B S C in physics, mathematics and computer science हे यशवंत महाविद्यालय नांदेड येथून पूर्ण केलेलं होतं.
मग नेमकं सायन्स कॉलेज सायन्स कॉलेजमधून माझं एम एस सी झालं मॅथमॅटिक्समध्ये, एम एस सी मॅथमॅटिक्स, त्याच्या अगोदर बी एस सी यशवंत महाविद्यालयातून, त्याच्या अगोदर अकरावी बारावीला जनरल सायन्स अर्थात सायन्सचे बॅकग्राऊंड असलेलं शिक्षण, आणि अचानक कसं माध्यमांकडे वळलो, माध्यमांमध्ये अद्या अचानक मला कशी नोकरी मिळाली ते मी पुढं सांगेल. परंतु या पाच वर्षामध्ये मी जे काही शिक्षण घेतलं किंवा मला जे काही मार्क मिळाले, गुण मिळाले, मार्क मेमो मिळाली, मला जी काही पदवी मिळाली, त्या पदवीचा आणि त्या शिक्षणाचा आणि माझ्या ज्या काही आत्ताच्या कामाचं स्वरूप आहे, वार्तांकन करणं, एखादी घटना घडली असेल तर त्या घटनेची पूर्ण नेमक्या मुद्देसूद शब्दामध्ये मांडणी करून बातमी ही करणं हे माझं सध्याचं काम. परंतु मागच्या पाच वर्षामध्ये मी जे काही शिक्षण घेतलं त्याचा आणि ह्या कामाचा कुठेही संबंध आपल्याला तसा थेट पाहायला मिळत नाही. मग शिक्षण वाया गेलं का? तर असं अजिबात नाही. परंतु मी हेच जर पाच वर्ष माध्यमांसाठीचं जे लागणारं शिक्षण आहे त्यासाठी घालवली असती किंवा तीन वर्षाची डिग्री जरी केली असती तर आज एका चांगल्या पुढारी सारख्या वृत्तपत्रामध्ये काम करतोय, पण याच्यापेक्षा आणखी काहीतरी वेगळ्या चांगल्या ठिकाणी असू असू शकलो असतो. एखाद्या कदाचित राष्ट्रीय स्तरावरच्या एखाद्या हिंदू, इंडियन एक्सप्रेस यासारख्या अनेक प्लॅटफॉर्म्स आहेत त्यामध्ये काम करू शकत असलो असतो किंवा काहीतरी वेगळं असू शकलं असतं. म्हणजे आपण आज जिथं आहे त्या परिस्थितीपेक्षा, त्या पोझिशनपेक्षा खूप मोठ्या उंचीवर मी असल्याची शक्यता होती जर मी पाच वर्ष पूर्ण त्याच्यामध्ये घालवली असती तर. परंतु तसं झालं नाही. मग मला ही ठेच लागली, पुढच्याच ठेच मागचा शहाणा या म्हणीप्रमाणे तुम्हालाही तसं होऊ नये म्हणून हा व्हिडिओ करण्याचा एवढा सगळं त्यामागचा उद्देश आहे. मग आत्ता तुम्ही काय करत असाल, आत्ता तुम्ही नुकतंच काही जणांचं बारावी झालेलं असेल, काही जणांचं नुकतंच फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतलं असेल, काही जणांनी सेकंड इयर, थर्ड इयर किंवा काही जणांची डिग्री झाली असेल. आता नेमकं काय करायचं हा विचार करत असतील. तर नेमकं आपण आतला आवाज ओळखून मला काय करायचंय, मी आता जे शिक्षण घेत आहे त्याच्यामध्येच माझं पुढचं करिअर असेल का, पुढचं आयुष्य मला त्याच क्षेत्रात काम करायचं आहे का. म्हणजे मी जर आत्ता बी एस सी मॅथमॅटिक्स करत असेल तर मला मॅथमॅटिक्समध्येच माझं करिअर करायचं आहे का, हा जर माझा आतला आवाज असेल तर तुम्ही ते नक्कीच करायला हवं. परंतु जर तुम्ही आत्ता एखाद्या बी एला ॲडमिशन घेतलेलं असेल किंवा बी एस सीला ॲडमिशन घेतलेलं असेल आणि तुमचा आतला आवाज म्हणतोय की मला एखादं व्यवसाय करायचा आहे किंवा मला एखाद्या माध्यम क्षेत्रामध्ये मला वार्ताहर बनायचं आहे किंवा मला रिपोर्टिंगचं काम करायचं आहे, जर्नलिझम करायचं आहे किंवा आणखीन काही करायचं आहे, तर तुम्ही आता वेळीच सावध झालं पाहिजे. म्हणजे मी जसे पाच वर्ष घालवले ती काही पूर्ण वाया गेली तर असं नाही, त्या शिक्षणाचा फायदा जरूर होतोय, नक्कीच होईल, प्रत्येकाला होत असतो. परंतु तुम्ही ती पाच वर्ष किंवा ती तीन वर्ष, दोन वर्ष तुम्ही तुमच्या पुढचा विचार करून, म्हणजे मी जसं डोळे झाकून फक्त कॉलेजमध्ये जातोय, बी एस सी करतोय, आपण मस्त मित्र मैत्रिणींचा मेळा जमलाय, गप्पा वगैरे, लेक्चर्स करणं, त्याच्यानंतर वेगवेगळे प्रॅक्टिकल्स, हे सगळं करणं, परीक्षा देणं, सेमिस्टर देणं, हे सगळं केल्याच्या नंतर काय तर माझ्यासमोर काहीच नव्हतं. म्हणजे मी जेव्हा डिग्री झाली तेव्हा मला एखादा काम, जॉब मिळेल असं अजिबात नव्हतं. त्यामुळे मी पुन्हा पी जी केली. मग आपलं हेच असतं, आपण डोळे झाकून, मस्त डोळे झाकून आपण आपली डिग्री करतो. त्या डिग्रीवर काही मिळालं नाही म्हणून पुन्हा पोस्ट ग्रॅज्युएशन करायचं. त्या पोस्ट ग्रॅज्युएशनच्या जोरावर काहीतरी मिळवण्याचा प्रयत्न करण्यासाठी वेगवेगळ्या परीक्षा देत बसायच्या, नेट, सेट, वेगवेगळ्या सगळ्याच परीक्षा आल्या त्याच्यामध्ये. हे देणं काही चुकीचं नाही, परंतु तुमचं तेच जर टार्गेट असेल तर ठीक आहे. मात्र तुम्ही या सगळ्या गोष्टी सोडून स्वतःचं करिक्युलर, हे झालं करिक्युलर अकॅडमिक, को करिक्युलर देखील केलं पाहिजे, त्याकडे देखील लक्ष दिलं पाहिजे. आपल्या सॉफ्ट स्किल, आपल्या मूलभूत ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये आपण प्रयत्न केला पाहिजे की त्या कशा चांगल्या करता येतील आणि आपल्या डिग्रीबरोबर आपल्याकडं वेगळं काय आहे. जेव्हा आपण डिग्री घेऊन मार्केटमध्ये जातो किंवा आत्ता आपण मोबाईल चालवत असताना सोशल मीडियावर ॲक्टिव्ह राहत असतो, त्याच्यात देखील काही जणांना करिअर करता येतील. या करिअरच्या म्हणजे आपल्या डोक्याची डोळ्याची काही झापड लागलेली असते ती आपल्याला उघडून पूर्ण खुल्या डोळ्यांनी ह्या जगाकडे बघता आलं पाहिजे आणि स्वतःला संधी शोधता आली पाहिजे. त्या दृष्टीने आपण तसे काम केलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. म्हणजे आतला आवाज ओळखून मला काय करायचंय, मी जी डिग्री घेतोय बी एस सी करतोय तर मला बी एस सीमध्येच करिअर करायचं का, जर नाही असा आवाज आला तर आत्ताच सावध होऊन व्यवसाय करायचा असेल तर आत्तापासून आपण काहीतरी त्यासाठी प्रयत्न केले पाहिजे, त्यासाठी काहीतरी अवगत केलं पाहिजे, हे पाहिलं पाहिजे. हे झालं, मला ठेच लागली म्हणून आपण ती सुधारण्याचा प्रयत्न करावा. तुम्ही ती पाच वर्षे वाया जाऊ नयेत म्हणून त्यासाठी आत्ताच सावध झालं पाहिजे. मग आता माझा पहिला मुद्दा की मी एम एस सी मॅथमॅटिक्स केल्यावर अचानक कसं माध्यम क्षेत्रामध्ये आलो. त्याचं झालं असं, माझ्या करिक्युलरसोबत, अकॅडमिकसोबत, मी जसं आत्ता सांगितलं तुम्ही करिक्युलर सुरू ठेवा, परंतु त्यासोबत तुमचं सॉफ्ट स्किल्स किंवा तुमच्या को करिक्युलर ॲक्टिव्हिटीज असल्या पाहिजे. मग त्या को करिक्युलर ॲक्टिव्हिटीज माझ्या कळत न कळत डेव्हलप होत गेल्या, त्याचा कुठं ना कुठं त्या वाढत गेल्या. त्या कशा, तर मी सेकंड इयरला असताना बी एस सीच्या यशवंत महाविद्यालयामध्ये सेकंड इयरला असताना वक्तृत्व आणि वादविवाद स्पर्धा करायला सुरुवात केली. मराठी म्हणजे मी बी एस सीचा विद्यार्थी होतो, परंतु मराठी जो काही विभाग होता, मराठी विभाग होता, त्या विभागाकडे जाणं येणं वाढलं माझं. शंकर विभूते सर नावाचे प्राध्यापक होते, त्यांनी पहिल्यांदा मला अंबेजोगाईला वक्तृत्व स्पर्धेला पाठवलं. एका लहानपणापासून बोलण्याची आवड होती, म्हणजे दुसरी तिसरीपासून बोलण्याची आवड होती, परंतु स्टेज मिळालेलं नव्हतं, ती डेअरिंग नव्हती. परंतु हळूहळू त्याच्यामध्ये डेव्हलप व्हायला लागलं आणि पहिल्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये मी, मला चांगलं आठवतं, आठ मिनिटं बोललो होतो, परंतु मला कुठलेही पारितोषिक वगैरे मिळालं नव्हतं. म्हणजे नांदेडवरून अंबेजोगाईला सकाळी लवकर सहाची ट्रेन पकडून बंगळुरू एक्सप्रेस गेलो मी खरं, परळीपर्यंत, तिथून अंबाजोगाई, पुन्हा मग तो दिवस घातला पूर्ण. परंतु या सगळ्याच्या माध्यमातून एक नवीन अनुभव आला आणि मग आपणही कसं बोललं पाहिजे, त्यासाठी आपण काय वाचलं पाहिजे, त्यासाठी आपण काय लिहिलं पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याकडे काय काय असलं पाहिजे, ह्या गोष्टी हळूहळू समजायला लागल्या. आणि वक्तृत्व वादविवाद स्पर्धा यशवंत महाविद्यालयातर्फे राज्यभरामध्ये करायला लागलो. आणि त्याच्या निमित्ताने नेमकं झालं काय, तर त्याच्या निमित्तानं माझा एखाद्या गोष्टीबद्दलची समज, एखादी गोष्ट समजून ती लोकांपुढे कशी मांडायची, नेमक्या मुद्देसूद शब्दामध्ये कशी मांडायची, जे आत्ता मला करावं लागतं ते तेव्हापासून कळत न कळत माझ्यामध्ये ते डेव्हलप होत गेलं, ते येत गेलं. मग एक वेळ असती ती म्हणजे तुम्हाला योग्य मार्गदर्शक हवा असतो. तो योग्य मार्गदर्शक मला वेळोवेळी आई, वडील, बहीण वगैरे ह्या सगळ्या गोष्टी लोक तुमच्या आयुष्यात असतात मार्गदर्शक, परंतु एक असा मार्गदर्शक असतो जो प्रत्येक टप्प्यावर तुम्हाला जमिनीवर ठेवण्याचं काम करतो, तुम्हाला योग्य दिशेनं पुढे जाण्यासाठी तुम्हाला गाईड करण्याचं काम करत असतो. ते मार्गदर्शक म्हणजे शंकर विभुते सर यांची बदली होऊन आलेले यशवंत महाविद्यालयामध्ये प्राध्यापक विश्वाधार देशमुख सर. यांच्यामुळे, यांच्या मार्गदर्शनामुळे ते माझ्या आयुष्यात मार्गदर्शक म्हणून आले. कदाचित ते माझ्या आयुष्यात मार्गदर्शक म्हणून आले नसते तर कदाचित आज मी कुठंतरी कुठल्या तरी एखाद्या परीक्षेची तयारी करत राहिलो असतो किंवा त्याच माझ्या डिग्रीवर किंवा माझ्या पोस्ट ग्रॅज्युएशनवर मला काय कमवता येईल किंवा काय करता येईल, करिअर कसं शोधता येईल याचा प्रयत्न करत राहिलो असतो. परंतु ते माझ्या आयुष्यात आले, हा सगळ्यात मोठा टर्निंग पॉईंट ठरला आणि त्यांनी मला एक तर जमिनीवर राहायला शिकवलं. म्हणजे माणसामध्ये ते वय जे असतं, टीनेज आपण ज्याला म्हणतो, त्या वयामध्ये थोडं काही मिळवलं तर त्याचा खूप मोठा वाह वाह गवा गवा करायची आपल्याला हे म्हणजे थोडा माणूस हवेमध्ये, आपल्या शब्दात बोलायचं झालं तर हवेमध्ये उडायला सुरुवात होतो. परंतु माझ्या बाबतीत नेमकं त्याच वेळी काही थोडीफार बक्षिसं जिंकायला लागलो, कॉलेजमध्ये सूत्रसंचालन करायला लागलो, अँकरिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, आणि त्याच्यामुळे एक कुठला तरी थोडा हवेमध्ये उडल्यासारखा माझ्या तो आला, तो जो काही पणा ताठरपणा कोणताही पणा म्हणा त्याला तो आला. परंतु देशमुख सरांच्या मार्गदर्शनामुळे पुन्हा मला जमिनीवर यायला भाग पाडलं, त्या त्यांनी जमिनीवर आणलं. म्हणजे माणसाला चार दोन बक्षिसं वक्तृत्व वादविवाद स्पर्धेत मिळाली म्हणून माणसानं उडू नये या गोष्टीकडे मी शिकलो, ह्या गोष्टी त्या देशमुख सरांच्या मार्गदर्शनामुळे. मग आपला आणखी व्यासंग वाढला पाहिजे. एकच स्क्रिप्ट, एक जरी विषय असला तर तीच स्क्रिप्ट पुन्हा पुन्हा मांडून बक्षिसं जिंकण्यापेक्षा नवीन काहीतरी मांडता आलं पाहिजे. लोकांना काय द्यायचं यापेक्षा आपल्याला स्वतःचं आत्मिक समाधान मिळतं का ही गोष्ट आपण शोधली पाहिजे. अशा अनेक गोष्टी, प्रत्येक गोष्ट मी त्यांच्याकडून शिकत गेलो. आणि वाचन, लेखन, वेगवेगळ्या गोष्टी हे आकलन हे शिकत गेलो आणि त्याचा फायदा मला आज माझ्या बातमीदारीमध्ये नक्कीच होताना पाहायला मिळत आहे. असं न कळतपणे ते वाढत गेलं. तसं तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा असतो तो म्हणजे मार्गदर्शक. अशा या को करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमुळेच मला या क्षेत्रामध्ये पाऊल ठेवता आलं. मग जेव्हा माझा इंटरव्ह्यू झाला तेव्हा सगळ्यात पहिली अट त्यांची काय होती त्या इंटरव्ह्यूमध्ये, त्या मुलाखतीमध्ये, तर त्यांनी झूम इंटरव्ह्यू घेतला. त्याच्यामध्ये पहिला त्यांनी प्रश्न विचारला. त्यांना तर माहीत होतं की माझं शिक्षण जे काही आत्ता आहे ते म्हणजे माध्यम समूहाशी रिले माध्यमांशी रिलेटेड नाही आहे, माध्यमांना गरजेचं आहे ते. तर त्यांनी मला पहिला प्रश्न विचारला होता तो म्हणजे तुम्ही दिल्लीला यायला तयार आहात का? म्हणजे पहिली अटच अशी होती. काही काही वेळा आपल्याला स्वतःचं गाव, शहर, मित्र मैत्रिणी, घर, आई वडील, बहीण भाऊ, कम्फर्ट झोन हे सगळं सोडून द्यावं लागतं आणि जायची तयारी दाखवावी लागते. म्हणजे लात मारेल तिथं पाणी काढेल आपण असं म्हणून जातो, त्याचं स्टेटस लावतो, त्याच्यावर गाणं लावतो, स्टोरी टाकतो, हे सगळं. परंतु जेव्हा प्रत्यक्ष करायची वेळ येते अनेक जण आपला कम्फर्ट झोन सोडायच्या तयारीत नसतात. ते सोडायची तयारी आपली असली पाहिजे हे मी शिकलं ते माझ्याच गोष्टीतून. कुठल्या, जेव्हा मला विचारलं त्यांनी दिल्लीला यायला आपण तयार आहात का, मी जर तेव्हा नाही म्हणलो असतो तर कदाचित त्यांनी पुढला प्रश्नही विचारला नसता आणि पुढं काही केलंही नसतं. सरळ त्यांनी थेट मला म्हटलं असतं की तुम्ही म्हणजे मुलाखत त्यांनी पुढं नेली नसती. मी म्हटलं हो, मी दिल्लीला यायला तयार आहे. तीन लोकांनी माझा इंटरव्ह्यू घेतला, वेगवेगळे प्रश्न विचारले. त्याच्यामध्ये त्यांना तो पहिला क्रायटेरिया होता दिल्लीला यायचा. मी तो एका शब्दात हो म्हटल्यामुळे त्यांनी पुढे मुलाखत रेटली. पुढे त्यांनी मला वेगवेगळ्या गोष्टी विचारल्या. त्यात सगळ्यात प्रामुख्यानं गोष्ट त्यांना जी गरज गरजेची होती ती म्हणजे राजकारणाचा, समाजकारणाचा, वेगवेगळ्या गोष्टींचा तुम्हाला समज आहे का? तर मी हो म्हणलो आणि माझा त्यांनी राजकीय समज तपासला. त्या काळामध्ये शिवसेनेमध्ये फूट पडलेली होती. ह्या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या गोष्टींचा समा राजकारणाचा, समाजकारणाचा, राज्याच्या राजकारणाचा, देशाच्या राजकारणाचा आणि जागतिक राजकारणाचा समज आपल्याला एक लोकशाहीत जगणारा नागरिक म्हणून असला पाहिजे. त्याचा फायदा तेव्हा मला झाला. तो राजकीय समज थोडाफार मला होता, सामाजिक समज होता म्हणून. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट ही होती की ती म्हणजे तुम्हाला टायपिंग, इन्स्क्रिप्ट टायपिंग मराठी येते का? मराठी टायपिंग तुम्हाला त्या स्पीडनं आली पाहिजे. तुम्हाला फक्त सर्टिफिकेटसाठी टायपिंग शिकायची म्हणून शिकलं नाही पाहिजे, तर आपल्याला ॲक्च्युअलमध्ये ती टायपिंग आली पाहिजे. हे तेव्हा मला समजलं. मला ती टायपिंग येत होती, त्याला फक्त मला आणखी काही दिवस प्रॅक्टिस करायची गरज होती. मी जेव्हा ही टायपिंग शिकलो तेव्हा सर्टिफिकेटसाठी शिकलो, परंतु नंतर लक्षात आलं की सर्टिफिकेटपेक्षा प्रत्यक्ष काम करता येणं महत्त्वाचं आहे. म्हणजे एखादा नेता भाषण करत आहे, बाजूला त्याचं भाषण चालत असतं चित्र आणि त्याच्या बाजूला आपण ब्रेकिंग न्यूज तो काय बोलतोय हे जेव्हा माध्यमावर, जेव्हा टी व्हीवर बघत असतो तेव्हा त्या स्पीडनं तो बोलतोय त्या स्पीडनं आपल्याला टाईप करता आलं पाहिजे, ते विचारलं त्यांनी, तर त्याच्यावर देखील माझा होकार होता. ह्या तीन गोष्टींमुळे माझं माझी निवड झाली. म्हणजे पहिली गोष्ट तुम्हाला दिल्ली, तुम्हाला तुमची फ्रेम तोडावी लागेल, तुम्हाला तुमचा कम्फर्ट झोन सोडावा लागेल. घर, शहर म्हणजे प्रत्येक वेळी हेच असेल नाही, पण तो कुठलीही कम्फर्ट झोनमध्ये तुम्ही जे जाताय ना ती सोडून जाण्याची तयारी असली पाहिजे, तर तुम्हाला नवीन दार, नवीन संधी नक्की सापडत असते, नवीन तुमच्या गोष्टी तुमच्यासाठी पुढे चालून येत असतात. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे तो म्हणजे तुमचा शिक्षण घेत असताना राजकीय समज आणि टायपिंग ह्या गोष्टी म्हणजे तुम्ही स्किल, सॉफ्ट स्किल्स तुमच्या किंवा ज्या काही स्किल्स आहेत त्याच्याशी जोडा. म्हणजे आत्ताच्या जमान्यात लाईव्ह उदाहरण द्यायचं झालं तुम्हाला तर आत्ता आपण दररोज इंस्टाग्राम स्क्रोल करत असतो, तर त्या इंस्टाग्रामवर जो कंटेंट बनवला जातो त्या प्रत्येक, आता सध्या जर्नलिझमचं माध्यमांचं उदाहरण देतोय, प्रत्येक चॅनलचं इंस्टाग्राम चॅनल आहे, प्रत्येक न्यूज चॅनलचं, तुम्हाला देशातलं कुठलंही न्यूज चॅनल उचलून बघा त्याचं इंस्टाग्राम चॅनल आहे. ते चालवण्यासाठी खूप मोठी टीम बॅक एंडला काम करत असते, त्या फ्रंट एंडला पण काम करत असते. मग तुम्हाला चांगलं सोशल मीडिया चालवता आलं पाहिजे. तुम्ही स्वतःचं जेव्हा अकाउंट तयार करता तेव्हा कंटेंट तुम्हाला चांगला क्रिएट करता येणं ही सध्या एक स्किल आहे. अनेक नेत्यांना त्यांचे सोशल मीडिया हँडल करण्यासाठी चांगले सोशल मीडिया मॅनेजर लागत असतात. त्याच्यासाठी कुठल्याही डिग्रीची गरज नाही आहे. त्याचा डिग्री डिप्लोमा असतो, त्याचा डिप्लोमा तुम्ही केला तर चांगलंच, परंतु तुम्ही शिक्षण घेत घेत म्हणजे तुम्ही बी एस सीला असाल किंवा बी सी एस करत असाल, बॅचलर इन कम्प्युटर सायन्स, तर त्याच्यासोबत तुम्ही एखादा सॉफ्टवेअर डेव्हलपर कोर्स शिकत असाल ते झालं, परंतु ते सोडून आणखी तुम्ही जर सोशल मीडिया मॅनेजर म्हणजे सोशल मीडिया कसा चालवायचा हे जरी शिकलं, हे जरी अवगत केलं तर तुमच्या करिअरला एक वेगळं दार उघडू शकतं. हे आपण पाहिलं पाहिजे. म्हणजे अगदी इंग्रजी वाचन असेल, वृत्तपत्रांचं वाचन असेल, बातमी काय असते, मुख्य बातमी काय असते, छोटी बातमी काय असते, संक्षिप्त बातम्या काय असतात, त्याच्यानंतर लेख आणि बातमीतला फरक काय, संपादकीय पानाचं महत्त्व काय, ह्या सगळ्या गोष्टी जर मी तेव्हा समजून घेतल्या असत्या डिग्रीला, जे आपण करायला पाहिजे ते आज मी कदाचित वेगळ्या ठिकाणी चांगल्या ठिकाणी असलो असतो, परंतु तेव्हा मी माझ्याच्यानं हे पण झालेलं नाहीये. मग ते आपण करायला हवं डिग्रीसोबत. हे सगळं सांगण्यामागचा उद्देश एवढाच की फक्त आपण डोळे झाकून डिग्री न करता त्याच्यासोबत आपण कुठली तरी स्किल अवगत केली पाहिजे. त्याच्यासोबत आपल्यामध्ये वर्गात आपण जे शिकतो ते वर्गाच्या बाहेरचं जग काय आहे आणि ते जग काय मागतंय, त्या जगाला काय लागतंय, हे जर आपण पाहिलं, त्याच्याकडे उघड डोळ्यानं पाहिलं आणि मी जे शिकतोय ते खरंच त्याच्यात मला आयुष्य करिअर घालवायचंय काय, आयुष्य घालवायचंय काय, ह्याचा जर होकारार्थी उत्तर आतला आवाज असेल तर तुम्ही ते नक्कीच करा, परंतु नकारार्थी असेल तर वेळीच सावध व्हा. जे माझ्याकडून झाले ते पुन्हा तुमच्याकडून झालं नाही पाहिजे. मग ह्या सगळ्या म्हणजे सांगायचं तात्पर्य को करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमुळे माझी निवड झाली आणि मी आज काम करतोय. आता माझ्याकडे डिग्री वगैरे ह्या सगळ्या गोष्ट आहे, परंतु तेव्हा जेव्हा होतं तेव्हा अजिबात माझ्याकडे अशी काही डिग्री अधिकृतरित्या नव्हती. हे आपण पाहिलं पाहिजे.
ह्या सगळ्या को करिक्युलर गोष्टी वाढवण्यामध्ये आत्ताचा जो आपला वाचन कट्ट्याचा उपक्रम आहे याचा खूप महत्त्वाचा आणि खूप मोठा किंवा त्याचा अत्यंत महत्त्वाचा वाटा, सिंहाचा जो वाटा म्हणतो आपण तो आहे. वाचन कट्ट्यामध्ये पुस्तकं वाचणं, त्या पुस्तकांचं आकलन करून त्या पुस्तकांचं समरी सांगणं, त्या पुस्तकांचं जे काही संक्षिप्त स्वरूपात जे काही आपण मांडतो त्याला रिव्ह्यू म्हणण्यापेक्षा समरी सांगणं, त्या पुस्तकाचा सार समजून सांगणं, हे कोरोनाच्या काळात हा सगळा उपक्रम कल्पक विद्यार्थी समूह यशवंत महाविद्यालयातर्फे चालवण्यात आलेला, याचं सुद्धा देशमुख सरांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं झालं. त्याच्यामध्ये इसेन्शियल गांधी असो, नरहर कुरुंदकरांचं पुस्तक असो, ह्या सगळ्या पुस्तकावर मी व्यक्त झालो. ती पुस्तकं वाचून काढली आणि त्या पुस्तकावर कसं मला नेमक्या शब्दात, तोडक्या मोडक्या शब्दात मांडता येईल याचा प्रयत्न केला. कोरोना काळातले सगळे उपक्रम जे वाचन कट्टा युवा मन्वंतर या चॅनलद्वारे झाले, ह्या सगळ्यामध्ये माझं को करिक्युलर स्ट्रॉंग करण्यामध्ये, भक्कम करण्यामध्ये, मजबूत करण्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा वाटा आहे. हे पण आपण विसरून चालणार नाही. म्हणजेच काय, तर आपण स्वतःचा पुस्तक करिक्युलर सोडून काय करतोय याच्यावर देखील डिपेंड असतो तुम्हाला भविष्यात काय मिळेल. यासाठी तुम्ही जास्तीत जास्त संख्येने पुस्तकांचं अवांतर वाचन, चांगला मार्गदर्शक, स्वतःच्या सॉफ्ट स्किल डेव्हलपमेंट करणं, ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि वाचन कट्ट्यामध्ये बोलता आलं पाहिजे, लिहिता आलं पाहिजे, आकलन असलं पाहिजे, व्यासंग वाढवला पाहिजे आणि व्यक्त होता आलं पाहिजे. यासाठी नक्की प्रयत्न कराल. मी पण आत्ता आणखीन माझ्या लर्निंग प्रोसेसमध्येच आहे, शिकतोय. मी शून्यापासून सुरुवात केली आहे माध्यम क्षेत्रामध्ये जेव्हा पाऊल ठेवलं तेव्हापासून. हेच मी जर अगोदर केलं असतं तर समजा पाच वर्षात आज कुठं असलो असतो, सहा वर्षात, साडेसहा वर्षात, हे तुम्ही नक्कीच समजलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही प्रयत्न कराल आणि आपण वेळोवेळी बोलत राहू. अशाच पद्धतीनं तुम्ही पण व्यक्त व्हा, मी पण व्यक्त राहतो. आपली शिकण्याची ही प्रक्रिया अशीच सुरू ठेवूया. मनपूर्वक धन्यवाद.